गुड मॉर्निंग मित्रांनो, लगभग आता सकाळचे 6:30 वाजले आहेत. जमते मी आता सकाळी उठलो 5 वाजता. मला जायचं होतं दुसरीकडे, पण मी उठलो नंतर मग विचार केला का कुठे जाऊ, कामावर जायचं होतं सकाळच्या, पण मी गेलो नाही. आणि निवांत चितेगावला जायचं होतं, तिकडे जाऊन आलो मी आणि निवांत येऊन बसलो एकटा. सकाळी मस्त टू व्हीलर पकडली आपली आणि निसर्गाचा स्वाद घेत घेत आलो मी. आता मी जेमतेम जाणाऱ्याच्या तलावात येऊन बसलो इकडे निवांतपैकी, कोणी नाही, मी एकटाच आहे. उगवता जो सूर्य सकाळचा तो जेमतेम निघत आहे. फेसला घाटवरून जिप्सी निघाली आहे आता एक रान तलावात आपल्या जाणाऱ्याच्या आधी. बाकी कोणी पक्षी नाही, फक्त एक टिटवी टिव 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 करत आहे, बाकी कुठलाही अनुभव नाही सकाळचा. आता जेमतेम जंगलात पाणी पडलेलं आहे, त्याच्यामुळे प्राणी पण जास्त तलावात येत नाही, कारण की जंगलात आता पाणी भेटत असतो. निसर्ग थोडा पाऊस आला, निसर्ग मस्तपैकी फुलून गेलेला आहे. आमच्याकडचे तलाव अजून भरायचे आहे, कारण की बाहेर बारामती साईड, पुणे साईडला भरपूरसा पाऊस झाला, नुकसान पण भरपूरसं झालं त्यांचं आणि ढगफुटीसारखं काम झालेलं आहे. आता आपण जेमतेम जाणाऱ्याच्या तलावात बघू शकतो, निवांत आहे, कोणी कुठलाही आवाज नाही. योगा करण्यासाठी एक चांगलं साधन आपल्या जाणाऱ्याच्या तलावात आपण सकाळी येऊ शकतो, पण येणं शक्य नसेल तुमच्या पण कधी रविवारी आपण येऊन बसू शकतो निवांत या निसर्गाच्या सानिध्यात. आपण गावात तर बसतोच, कॉलेजच्या ग्राउंडवर जातो, पण असा हा परिसर आहे, साईडला आपण येऊन पण बसू शकतो. तिकडे पण असे जिप्सी मस्तपैकी निवांतपैकी जात आहे. त्या जिप्सीत बसणाऱ्यांना किती आनंद होत असेल की आपल्याला या प्रवासात आता काहीतरी दिसेल, त्याचा अनुभव घेता येईल, वाघ दिसेल, हरणं असेल. दोन जिप्सी अजून माझ्यासमोर आल्या आहेत, त्यांनी राऊंड मारून एल गड्ड्याकडून राऊंड मारून इकडे आले आहेत आतमध्ये, पण ते शक्य नाही तुम्हाला दाखवणं. 3-4 जिप्स्या आल्या आहेत, म्हणजे सकाळचा अनुभव, बापरे. चार जिप्स्या आता आलेल्या आहेत तिकडे आणि त्यांना एक असं राऊंड असा मागचा जो भागचा आहे ना, असा राऊंड मारत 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 तिकडे नेत असतात आणि फिरवत असतात. ते सहजच आपण इकडून बघत असतो हरवेळी. वाघ तर हरवेळी कधी कधी सायडिंग होत असतात तिकडून. नीलगाय असेल, रानगवा, मला सगळ्यात जास्त जो प्राणी आवडतो असतो तो रानगवा आहे, कारण की तो एवढा दमदार मजबूत असतो, तर पाहण्यासाठी मला बहुत आवडते. मी हरवेळी येऊन म्हणजे रानतळ्यात बसतो तर त्याला अनुभवत असतो इकडे जवळपास दिसला तर जाऊन. आणि आता जेमतेम 3-4 जिप्स्या माझ्यासमोर आहे, ते हळूहळू जात आहेत, काहीतरी दिसेल आम्हाला. कारण की पर्यटक हे बाहेरून येत असतात ना, आपल्याला तर सवय झाली आहे जंगलात बसण्याची, ही फिरण्याची, कारण की आपण पर्यावरणवादी आहोत, जंगलवादी आहोत आणि लहानपण आपलं जंगलातच गेलं त्याच्यामुळं. आणि आता ते हळूहळू जिप्स्या तिकडून हळूहळू येत आहे. आता तुम्हाला दिसणार नाही कारण की आपला मोबाईल छोटा आहे. अशा हळूहळू मस्तपैकी काही जिप्स्या तिकडे थांबले आहेत. असा अद्भुत नजारा आपल्या या ताडोबाच्या जंगलात आहे, या जंगल सफारीत आहे. पण कुठंतरी वन्यजीव आणि मानवाचा संघर्ष पण हा खूप मोठा झाला आहे या जंगल सफारीमुळं. याच्यावर पण काहीतरी तोडगा निघाला पाहिजे. फक्त शासनाने पैसा पुरवण्यापुरतं, कमवण्यापुरतं असं फक्त विचार न करता जनसामान्याचे पण जीव वाचले पाहिजे. दोन सफारी तिकडे गेल्या, दोन सफारी इकडे आल्या. इकडे काही नाही. सकाळी यांना दिसलं का नाही माहीत नाही, पण नुसतं फिरवत असतात. एक वाघ दिसला का लोक खुश होत जातात, पण तसं न फक्त वाघ दिसला पाहिजे असं मनात नको ठेवू, मनात ठेवू नका. कारण की या निसर्गाने भरभरून दिलं आहे. जंगलात काय आहे, कसं आहे, कसे प्राणी वागतात, कसे जातात, कसे पडतात, पाण्याचे साठे कसे आहेत, कसे येत असतात, हा पण आपण अनुभव आपण या जंगल सफारीत घेतला पाहिजे. मी तर सकाळी बसून मस्तपैकी या निसर्गाचा स्वाद घेत आहे, श्वास घेत आहे सकाळी. आपणही घ्या, आपणही एकदा जंगल सफारीला नक्की जा. एकदा Janalaच्या तलावात माझ्यासोबत नक्की बसायला या.